नारंगी रंगाच्या साडीवरती नेमके कोणत्या रंगाचे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज छान दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो तुम्हाला माहिती आहे मी एक सिरीजच करते आहे ज्यामध्ये वेगवेगळ्या रंगाच्या साड्यांवरती कोणत्या कलरचे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज छान दिसतील हे मी तुम्हाला सांगते आहे आणि तुम्हीसुद्धा बरेचसे कलर्स मला सजेस्ट करत असतात, त्यामुळेच मी तुमच्याच कमेंट्स वाचून नारंगी हा रंग निवडला आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिला जो रंग आहे तो आहे पिंक कलर. येस, गुलाबी रंग नारंगी रंगाच्या साडीवरती खूप सुंदर दिसतो आणि हे जे कॉम्बिनेशन आहे ना ते माझं पर्सनल फेवरेट आहे. आणि तुम्ही जर छान नारंगी रंगाची काठपदराची साडी नेसताय ना तर त्यावरती तर गुलाबी रंगाचा ब्लाऊज खूप छान दिसतो. त्यामुळे नारंगी रंग प्लस असा पॉपी पिंक जो कलर असतो ना, थोडासा ब्राईट पिंक कलर असतो ना, तो नारंगी रंगाच्या साडीवरती खूप सुंदर दिसतो. त्यामुळे हे कॉम्बिनेशन तुम्ही नक्कीच ट्राय करायलाच हवं. दुसरं जे कॉम्बिनेशन आहे ते आहे हिरवा रंग. आता नारंगी रंग आणि हिरवा रंग हे जे कॉम्बिनेशन आहे ते खूप कॉमन आहे, तुम्हाला सुद्धा माहितीच असेल. पण हे जे कॉम्बिनेशन आहे ते अर्थात खूप छान दिसतं, त्यामुळे ऑफकोर्स हे जे कॉम्बिनेशन आहे ते सुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आणि एखादी साडी जर थोडीशी पार्टीवेअर किंवा थोडीशी मॉडर्न असेल किंवा काठपदराची साडीसुद्धा असेल, कोणत्याही प्रकारच्या साडीमध्ये हे जे कॉम्बिनेशन आहे ना ते छानच दिसतं. सो तुम्ही नक्की ट्राय करू शकता. ऑल्सो मी पहिले जे कॉम्बिनेशन तुम्हाला सांगितलं ना, नारंगी रंग आणि गुलाबी रंग, हे जे कॉम्बिनेशन आहे ना ते ऑर्गॅन्झा साडीमध्ये सुद्धा खूप छान दिसतं, त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तिसरं जे कॉम्बिनेशन आहे ते आहे नारंगी रंगाची साडी आणि निळ्या रंगाचा ब्लाऊज. थोडासा जो नेव्ही ब्ल्यू कलर असतो किंवा थोडासा जो इंडिगो कलर असतो किंवा रॉयल ब्ल्यू, डार्क ब्ल्यू, हे जे कलर असतात ना ते नारंगी रंगाच्या साडीवरती खूप छान दिसतात. त्यामुळे एखादी नारंगी रंगाची साडी आणि या प्रकारचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्ही नक्कीच निवडू शकता. फक्त तुम्हाला साडीचा प्रकार बघायचा आहे, जसं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, साडीच्या प्रकारानुसार साडीमध्ये जी डिझाईन आहे त्या डिझाईननुसार आणि ओव्हरऑल जे कलर कॉम्बिनेशन आहे किंवा नारंगी रंगाचा जो शेड आहे त्या शेडनुसार तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊजचा कलर निवडणं गरजेचं आहे, नाहीतर तो लुक ऑफ वाटू शकतो. त्यामुळे ओव्हरऑल जो तुमच्या साडीचा लुक आहे त्यानुसारच त्याला साजेसा असा कलर तुम्ही निवडायला हवा. तिसरा जो कलर आहे तो आहे पर्पल कलर. पर्पल म्हणजे जो लाईट पर्पल किंवा लॅव्हेंडर असतो तो नाही, कारण की तुम्ही जर लाईट पर्पल किंवा लॅव्हेंडर लायलॅक हे जे कलर असतात ते निवडले तर ते नारंगी साडीवरती ऑफकोर्स चांगले नाही दिसणार, कारण नारंगी हा जो कलर आहे तो सूर्याचा कलर आहे, वॉर्म कलर आहे. आणि जे लाईट पर्पल किंवा लॅव्हेंडर, लायलॅक हे जे कलर्स असतात ते कूल टोन्ड कलर आहेत, पाण्याचे रंग, पाणी नाही म्हणता येणार पण कूल टोन्ड रंग आहेत. त्यामुळे ऑफकोर्स जे थोडेसे गुलाबी साईडला वळणारे रंग आहेत तर ऑफकोर्स वॉर्म टोन आणि कूल टोन एकसाथ चांगले नाही दिसणार. सो तुम्हाला इथे डार्क पर्पल कलरचा वापर करायचा आहे. डार्क पर्पल सुंदर असा कलर किंवा थोडासा वाईन कलरसुद्धा यामध्ये चांगला दिसेल, पण वाईनपेक्षा जो डार्क पर्पल कलर असतो ना तो नारंगी साडीवरती खूप उठून आणि सुंदर दिसतो. त्यामुळे हे कॉम्बिनेशनसुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. शेवटचा जो रंग आहे तो आहे लाल रंग. लाल रंगसुद्धा नारंगी साडीवरती खूप छान दिसतो आणि हे कॉम्बिनेशनसुद्धा कॉमन आहे बऱ्यापैकी. तुम्हालासुद्धा हे कॉम्बिनेशन माहिती असेल किंवा तुमच्याकडे सुद्धा ह्या कलरची साडी आणि त्यावरती तुम्ही लाल रंगाचा ब्लाऊज वापरतच असाल किंवा त्यामध्ये डिझाईन असेलच. त्यामुळे खूप कॉमन कॉम्बिनेशन आहे. बांधणीच्या साडीमध्ये मोस्टली हे जे दोन कलर्स आहेत ते एकत्र आपल्याला मिळतातच, त्यामुळे छान कॉम्बिनेशन आहे. It can never go wrong. लाल रंगासोबत नारंगी रंग हा नेहमी चांगलाच दिसतो, त्यामुळे तुम्ही नक्की हे जे कॉम्बिनेशन आहे ते ट्राय करू शकता. अशा पद्धतीने नारंगी रंगाच्या साडीवरती नेमक्या कोणत्या कलरचे ब्लाऊज छान दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या कलर्सवरती मी व्हिडिओ करावेत हे सुद्धा नेहमीप्रमाणे मला कमेंट्समध्ये नक्की सजेस्ट करा. त्याचसोबत नारंगी रंगासोबत अजून कोणते रंग छान दिसतील असं तुम्हाला वाटतं याचं सजेशनसुद्धा कमेंट्समध्ये नक्की द्या, म्हणजे मलासुद्धा आणि आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला तुमच्यामुळे मदत होईल. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.